हाय, हॅलो, नमस्कार. पुन्हा एकदा सगळ्यांचं आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये स्वागत आहे, ज्याचं नाव आहे कोकण नगरी. कोकण नगरीमध्ये पुन्हा एकदा तुमचं सगळ्यांचं स्वागत आहे. तर तुम्ही कालच्या व्हिडिओमध्ये बघितलं असाल की आपण नुकतंच भात वगैरे आणून ठेवलेलं आहे घरी. तर ते भात कोणत्या प्रकारचं आहे, काय प्रकारचं, नाव काय ते पण मी तुम्हाला सांगितले, पण ते कसं दिसतं ते पण आज तुम्हाला बघायला मिळेल. आणि पाणथळी शेतात कोणती भातं केली जातात आणि वरचा पट्टा जो सुका पट्टा असतो तिथे तिथे कोणती शेती केली जाते ते पण तुम्हाला बघायला मिळेल. म्हणजे मी सांगणार आहे थोडक्यात. तर नक्की व्हिडिओ बघा. जर व्हिडिओ आवडला तर नक्की लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा तर अजिबात विसरू नका. तर चला दाखवते. तर इथे ना आपण जे शेतात घेतलेलं जे पीक आहे ते मी तुम्हाला दाखवणार आहे आज. आता कोणत्या प्रकारचं पीक आहे, काय पीक आहे, किती दिवसांचं पीक आहे ते पण त्या सांगणार आहे तुम्हाला. तर आता कसं असतं कोकणामध्ये प्रत्येक जागेच्या किंवा जे काही शेतं असतात त्यानुसार तिथे पीक टाकलं जातं, कारण की प्रत्येक जागा ठिकाणी होईलच काय सांगू शकत नाही. तर कसं असतं, जिथे पाणथळी भाग आहे, तिथे पाण्याचा भाग आहे, तिथे एक वेगळं पीक टाकलं जातं, जिथे उशिरा होईल असं, जेणेकरून आता जी महान भातं म्हणतात त्यातली ते भातं. आणि जी लवकरची पिकं आहेत ती आहेत ही. तर आपण यावर्षी शेतामध्ये जे पीक घेतलेलं आहे ते आहे त्याचं नाव जे आहे ते प्रसन्न आहे. तर ह्या प्रसन्न भाताचं नाव आहे आणि एकदम बारीक आहे. तुम्हाला जसं आता कसं असतं, प्रत्येकाला बारीक भात खायची सवय असते, त्याच्यामुळे आम्ही दरवर्षी जे काही भात करतो ते एकदम बारीकच असतं. तर हे काढून ठेवलेलं आहे एका साईडला, तर म्हटलं चला तुम्हाला दाखवूया. तर हे प्रसन्न भात आहे आणि आमच्या वरचा पट्टा असल्यामुळे आम्ही त्या ठिकाणी 1 ते 2 महिन्यात जे काही किंवा 2 ते 3 महिन्यामध्ये किंवा 90 दिवसामध्ये जे काही भात तयार होईल ते पीक आम्ही घेतलेलं आहे. तर आता पाणथळी शेताच्या ठिकाणी कोणती पिकं घेतली जातात जी आता मी थोडक्यात सांगते, जे आमच्याकडे सर्रास घेतलं जातं दरवर्षी, तर ते आहे सुवर्णा. सुवर्णामध्ये पण खूप सारे त्याच्यामध्ये पण प्रकार आहेत बियाणामध्ये, त्याच्यामध्ये सुवर्णा भात घेतलं जातं पाणथळी शेतांच्या इथे, कारण की ते खूप उशिरा होतं आणि त्याला पाण्याची गरज असते, त्याच्यामुळे पाणी त्या ठिकाणी असतं, उपलट झालेली असते पावसामुळे, त्याच्यामुळे तिथे पाणी असल्यामुळे तिथे ही भातं घेतली जातात. उशिरा होतात आणि ते भात आहे ना ते पाणथळी ठिकाणी चांगलं भात येतं, लोंबीला पण चांगलं येतं. आणि ह्या वर्षीची भातं खूप चांगली आहेत सगळेच, म्हणजे पाणथळी पण भातं चांगली आहेत आणि जी काही वरती सुकावट्याला जी भातं आहेत ती पण चांगली आहेत. तर आपण यावर्षी केलेलं होतं ते प्रसन्न भात आहे बघा. याच्या आधी पण आपण एकदा प्रसन्न भात केलेला आहे आणि यावर्षी पण केलेला आहे. तर अशा पद्धतीने एकदम बारीक भात आहे, अजिबात असं जाडसर वगैरे बघायला मिळणार नाही. पण जो सुवर्ण भात आहे तो जाड असतो, शिजून एकदम थोडा जाडसर होतो, पण हे जे भात आहे ते असं जाड होत नाही, गावठी तांदूळ असतात त्याच्यामुळे. ते बघा.
हा जो भात आहे तो आपण 2 ते 3 महिन्यात झालेला आहे. तेवढ्या कालावधी त्याला लागतोच. जी भातं लवकरची असतात त्यांना ते 2 ते 3 महिने जातातच. आणि सुवर्णाची भातं जी असतात ती एक नोव्हेंबर डिसेंबर म्हणजे त्या 4 ते 5 महिन्यामध्ये पण जातात किंवा 4 महिने तर जातात जातात. तर अशा पद्धतीने आपण यावर्षी छानपैकी पीक घेतलेलं आहे आणि चांगला रिझल्टसुद्धा आलेला आहे. दरवर्षी आपण वेगवेगळी बियाणं घेतो. जसं की बरेच प्रकार याच्यामध्ये. आमच्याकडे 70 गुजरात आहे, परत कर्जतमध्ये पण खूप सारे प्रकार आहे. चिंटू आहे, चिंटू पण एक जो भाताचा प्रकार आहे ना, एकदम नावाप्रमाणेच बारीक एकदम आहे. कोलंब आहे, 70 गुजरात मगाशी सांगितल्याप्रमाणे आहे. सो एक वर्ष आम्ही बासमती पण केला होता, पण तेव्हा खूप पाऊस होता, त्याच्यामुळे तो चांगला पिकला नाही. तर तो एक भात आहे. तर अशी असंख्य भातं आहे. सुवर्ण आहे, सुवर्णामध्ये पण खूप सारे प्रकार आहेत भातांमध्ये. तर कर्जत पण तुम्हाला मी सांगितलं, त्याच्यामध्ये पण खूप सारे प्रकार आहेत. तर अशा पद्धतीने यावर्षी आपण छानपैकी भात घेतलेला आहे. तर इथे तुम्हाला बघायला मिळते ना, तर हे मगाशी सांगितल्याप्रमाणे प्रसन्नाचं बी आहे. आणि मेन म्हणजे काय माहिती आहे का, एकदम साफ दिसते. तर हे वारवून घेतलेलं आहे. आपली जी चक्की आहे त्याच्यामध्ये हे वारवलेलं आहे. तुम्ही बघू शकता कुठेही तुम्हाला धूळ किंवा कुठलेही कण वगैरे बघायला मिळणार नाही. तर अशा पद्धतीने मशीनमध्ये टाकलं ना भात की डायरेक्ट छानपैकी वारवून बाहेर येतं. आणि हाताने पण वारवतात लोकं. जो काही आपला सूप असतो त्याच्याने भात टाकतात खाली आणि मग हातानेच वारवलं जातं त्या सुपानेच. तर अशा प्रकारे हे सगळं असं थोडक्यात भातशेती आहे. अजूनही कोकणामध्ये आमच्याकडे भात कापणी चालू आहे. जी महान भातं आहेत ती आता कापायला चालू झाले, पण पाऊस रोज संध्याकाळचा वगैरे येतो आहे, तर त्याच्यामुळे थोडा अडथळा वगैरे आहे. पण आपली भातशेती झालेली आहे यावर्षीची. तर इथे मस्तपैकी एक घमेल आपण काढून ठेवलेलं आहे बघा भात. तर कसं असतं, कधी कधी बियाणं आधीच ठरलेली असतात की पुढच्या वर्षी कोणतं बियाणं घ्यायचं, काय बियाणं घ्यायचं, ते लोकं आधीच सांगून ठेवतात आणि मग बियाणं घेऊन जातात आणि त्यांच्याकडे जे असेल ते आपल्याला देतात आणि आपल्याकडचं असेल ते त्यांना देतात. तर ह्या पुढे बघू पुढच्या वर्षी आपण कोणत्या शेतामध्ये बियाणं घेणार आहोत ते. यावर्षी आपण प्रसन्न घेतलेलं आहे, पुढच्या वर्षी बघू दुसरं कोणतं नवीन जर आलं तर नवीन पण घेऊ आपण. तर अशा पद्धतीने नाचणी वगैरे पण इकडे झाली आहे सगळ्यांची झोडून वगैरे. तर अशा प्रकारे आज ह्या वर्षीची जी काही शेती आहे ती थोडक्यात संपुष्टात आली आहे. आणि यावर्षी छान भातं आले, सगळीच भातं मस्त आलेत. आपलं पण ह्या वर्षीचं जे भात तुम्ही बघितलं असेल कालच्या व्हिडिओमध्ये वगैरे, तर कालच्या व्हिडिओमध्ये जी काही आपण भात शेतातून डायरेक्ट घरी आणलेलं तर मी तुम्हाला दाखवलं होतं आणि कसा मोजला जातो, काय मोजला जातो. तर हे पण जे नाही आहे भात पायलीवरती मोजलेलं आहे, असंच मोजलेलं नाही आहे, ते पायलीवरती मोजलेलं आहे. तर बघा मस्तपैकी.
एकदम बारीक आहे भात, अजिबात जाडसर तुम्हाला बघायला मिळणार नाही. हे बघा, नवीन भात आहे त्याच्यामुळे आधी भरडला जाणार नाही. हा याला जोपर्यंत हा जुना होत नाही तोपर्यंत याला भरडणार नाही. जो आपल्याकडे जुना आहे गेल्या वर्षीचा तो आधी काढणार भरडायला आणि हा हडप्यामध्ये आपण टाकणार. सो हडपे पण बघितले असाल तुम्ही, आमच्याकडे आता पत्र्याचे वगैरे हडपे आहेत, पण आधी आमच्याकडे लाकडापासून बनवलेले हडपे असायचे. आजही तुम्हाला बघायला मिळतील, ज्यांची जुनी घरं वगैरे आहेत ना त्यांच्याकडेही बघायला मिळतील. तर बघा मस्तपैकी बारीक एकदम भात आहे. सो जर व्हिडिओ आवडला तर नक्की लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला तर अजिबात विसरू नका. हे जे भात आहे ना, जर तुम्हाला बियाणं हवं असेल तर तुमच्या जवळ शेजारी किंवा मार्केटमध्ये कृषी विद्यापीठ वगैरे असतं, विद्यापीठ म्हणण्यापेक्षा बियाणं विकणारे दुकानं असतात, तिथे जाऊन तुम्हाला कुठल्याही प्रकारचे बियाणं तुम्ही घेऊ शकता. बारीक हवं असेल तर बारीकसुद्धा बियाणं तुम्ही घेऊ शकता. आम्ही दरवर्षी बारीक बियाणंच घेतो. भात एकदम जाडसर पण मग बरोबर नाही लागत एवढा चावायला, त्याच्यामुळे बारीक भात हे करतो. त्याच्यामुळे दरवर्षी आम्ही असंच बारीक विकत नाही भात आम्ही. मग काही लोकं आहेत ज्यांचं घर त्याच्यावर चालतं किंवा त्यांचं एक म्हणणं, एक काय म्हणू शकता, एक व्यवसायच म्हणू शकता, तर ते गावठी भात तांदूळ आहेत ते विकतात, पण आम्ही विकत नाही. एक कमेंट आली होती म्हणून मी तुम्हाला सांगितलं आहे. तर अशा पद्धतीने यावर्षी भात आपला छान पिकलेला आहे. काही दिवसांनी आज जुना भात आहे तो आपण भरडणार आहोत आणि हा जो भात आहे तो त्याच्यामध्ये ॲड करणार आहोत. तर चला आता इथे थांबणारच. सो असाच व्हिडिओ घेऊन आपण पुन्हा भेटू, तोपर्यंत बाय बाय.